नमस्कार, मी रश्मी. काटा चमचा परिवारामध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं आणि खिलवणाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास असं साबुदाण्याच्या पिठापासून बनवलेल्या पुऱ्या किंवा पराठे. आपण त्याच्या पुऱ्याही करणार आहोत आणि पराठेही, आणि बरोबर बटाट्याची भाजी आणि कोथिंबीरची चटणी. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूयात. तर सर्वात आधी आपण साबुदाण्याचं पीठ मळण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात. तर इथे घेतलेलं आहे मी एक कप साबुदाणा आणि तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आपण हे उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आणि त्याचंही एक कप माप करायचं, म्हणजे एक कप साबुदाणा तर एक कप किसलेला बटाटा, उकडून किसलेला बटाटा आणि त्याच्यामध्ये आलं आणि मिरचीची एक चमचा पेस्ट टाकायची, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरे आणि दोन ते तीन चमचे थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि हे जिरे की आणि कोथिंबीर जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच टाकायची, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. तर सर्वात आधी आपण साबुदाणा भाजून घेऊया आणि त्याचं पीठ तयार करूयात. तर चला साबुदाणा भाजून घेऊया. तर पॅन हलकासा गरम झालेला आहे, आपण ह्याच्यात साबुदाणा टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवरती सतत परतत आपण हा साबुदाणा भाजून घेऊया. आपल्याला साबुदाण्याचा कलर बदलायचा नाहीये, तर त्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटं आपण मीडियम ते स्लो गॅसवरती व्यवस्थित भाजून घेऊया. आपण साबुदाणा जर परतत राहिला नाही तर तो खाली असा करपला जातो. आपण फ्लेम मीडियम टू स्लो अशी करत राहायची, म्हणजे पॅन थंडही होऊ द्यायचं नाही जास्त आणि जास्त गरमही होऊ द्यायचा नाही. असं व्यवस्थित ठेवून हलक्या हलक्या असं भाजून घ्यायचं. आता चार ते पाच मिनटं झालेले आहेत, आपण गॅस बंद करूया आणि साबुदाणा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. आपण अशा एका प्लेटमध्ये काढून साबुदाणा थंड व्हायला ठेवायचा. आता आपण हे पीठ बारीक करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवायचं, आपण हे साबुदाणा पूर्ण थंड झाल्यावरतीच पीठ वाटायला घ्यायचं, म्हणजे मिक्सरवरती, कारण की मग ते गरम असेल तर ज-, चिकट होणार पीठ आणि व्यवस्थित वाटलं जाणार नाही, जास्त बारीक होणार नाही आणि मिक्सरचं भांडंही खूप गरम होईल. त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपण हे पीठ करून घ्यायचं. तर आता आपण हे पीठ एका बाउलमध्ये घेऊया आणि हे बाजूला ठेवून आपण बटाटा किसून घेऊया. तर बटाटा किसताना आपण छोट्या ग्रेटरने किसायचं, म्हणजे मोठे मोठे चंक्स राहणार नाहीयेत आपल्याला पीठ मळताना. काळजीपूर्वक किसून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी हा सर्व बटाटा किसून घेते. तर हा आपला बटाटा किसून एक कप झालेला आहे. आता आपण ह्याला मळायला घेऊया.
याच्यातलं अगदी थोडंसं पीठ आपण पराठे लाटण्यासाठी बाजूला काढायचं, सुकं पीठ, म्हणजे आपल्याला लाटताना पराठे लाटताना चिटकायला नको म्हणून. आणि आता ह्या पिठामध्ये आपण हा किसलेला बटाटा टाकूया. त्याच्यात अर्धा चमचा जिरे, जिरे तुम्हाला उपवासाला चालत असतील तरच टाका, आणि एक चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट, मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, आणि थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर पण तुमच्या उपवासाला चालत असेल तर, आणि चवीनुसार म्हणजे या पिठाच्या अंदाजानुसार मीठ. तर आता आपण व्यवस्थित आधी ह्या बटाट्याबरोबरच मळून घेऊया, मग आपल्याला नंतर समजेल की आपल्याला इथे किती पाणी लागेल ते. तर आपण हे बटाट्याबरोबर पूर्ण मिक्स केलेलं आहे. आता आपण थोडा थोडा पाण्याचा वापर करून त्याला मळून घेऊया. आणि पाणी आपण थोडं थोडं वापरूनच पीठ मळून घ्यायचं, नाही तर पाणी जास्त झालं की मग पीठ पा पातळ होऊन जाईल. छान असा गोळा तयार व्हायला पाहिजे. आणि साबुदाणा असल्यामुळे साबुदाणा की नाही पाणी शोषून घेतो, त्याच्यामुळे आपण व्यवस्थित अंदाजाने पाणी ओतत ओतत मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपला हा गोळा मळून झालेला आहे. आता आपण याला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया. पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण कोथिंबीरीची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवूया. तर कोथिंबीरची चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक अर्धा कप कोथिंबीर, मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, आणि थोडंसं आलं, एक अर्धा इंचापेक्षा कमी आलं, आणि एक अर्धा चमचा जिरे. परत हे तुम्हाला कोथिंबीर आणि जिरे उपवासाला चालत असतील तर ते वापरा, नाही तर ही चटणी केली नाही तरी चालेल. आपण बटाट्याची भाजी तर बनवणार आहोत. आणि ह्याच्या चटणीच्या अंदाजानुसार थोडंसं मीठ, याच्यात आता दोन टेबलस्पून पाणी टाकून आपण हे बारीक पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपली कोथिंबीरीची उपवासाची चटणी तयार झाली. आता याच्यात आपण अर्धा चमचा लिंबाचा रस टाकूयात.
तर आपण हा लिंबाचा रस टाकला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. आणि आता बटाट्याची भाजी बनवूया. तर आपण आता बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. कढई गरम झालेली आहे, त्यात आपण तेल टाकूया. मी इथे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याचे काप केलेले आहेत आणि एक दोन ते चार मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडंसं मीठ टाकून. तर मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की आपण याच्यात ठेचलेली मिरची टाकूया. एकदम तेल गरम करायचं नाही तर ठसका उठतो. आणि मिरचीबरोबर थोडंसं मीठ टाकलं की थोडा ठसका कमी होतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जिरे चालत असतील तर अर्थात परत जिरे फोडणीला देऊ शकता, नाही दिले तरी व्यवस्थित होते भाजी, चांगली टेस्टी लागते. तर आता मिरचीचा थोडा रंग बदललेला आहे, ती तळल्यासारखी वाटते. तर आता आपण याच्यामध्ये बटाटे टाकूयात. ते छोटे छोटे कप काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे. एक दोन मोठे बटाटे होते हे. आपण मस्तपैकी त्यांना उकडून मग काप केलेले आहेत. आपण मिरचीबरोबर मीठ वाटलेलं आहे, म्हणजे मीठ चेचलेलं आहे, म्हणजे मीठ आणि मिरची एकत्र. तर त्याच्या अंदाजानुसार, या भाजीच्या अंदाजानुसार आपण मीठ टाकूयात आणि बटाटे हे चांगले तेलावरती परतूयात. आणि आता गॅस स्लो ठेवून थोडा वेळ झाकण ठेवा, एक अर्धा एक मिनिटासाठी. आता अर्धा मिनिट झालेला आहे, आपण खोलून बघूया. आपण थोडंसं मिक्स करून आता याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकूया, एक दोन चमचे. अशा प्रकारे आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, अर्थात उपवासाला चालत असेल तर. छान टेम्पटिंग अशी भाजी दिसते आणि चवीला पण छान लागते. अगदी तुम्ही कोथिंबीर नाही टाकली, जिरे नाही टाकले तरी पण छान लागते चवीला. तर आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया.
तर आता आपण हे पीठ बघूया. पंधरा मिनटं झालेलं आपली भाजी आणि कोथिंबीरची चटणी होईपर्यंत. तर आता आपण हे पीठ बघूया. तर आता परत हे थोडंसं कडक झालेलं आहे, तर आपण थोडंसं पाणी वापरून अजून थोडा वेळ मळूया. अगदी दोन टेबलस्पून पाणी लागेल आपल्याला हे, कारण साबुदाणा असल्यामुळे पाणी शोषून घेतो आणि अगदी आपल्याला मऊ असं पीठ लागेपर्यंत आपण परत एकदा मळूया. एक चार ते पाच मिनटं लागतील, मळून घेऊया. आता जास्त मळायला त्रास होणार नाही कारण ऑलरेडी ते ओलसर झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण अजून दोन ते टेबल दोन ते तीन टेबलस्पून आपण पाणी वापरून हे परत असं मऊ मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे पराठे लाटायला घेऊया. बघा असे सॉफ्ट झालेलं आहे. हे बाजूला ठेवूया आणि पराठे लाटायला घेऊया. आपण एक असा गोळा घ्यायचा. साबुदाणा असल्यामुळे त्याला परत असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तो असा रबरसारखा वाटतो. आणि आपण जे साबुदाण्याचं पीठ बाजूला काढून ठेवलं होतं ते टाकून थोडंसं आपण हे लाटून घेऊया, म्हणजे खाली चिकटलं जाणार नाही. याच्या कडा अशाच होत राहणार कारण साबुदाणा आणि बटाटा असल्यामुळे. तर आपण असं पातळ, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही आणि पीठ वापरून व्यवस्थित असं न चिकटवता खाली लाटून घ्यायचं. बघा नंतर नंतर तर आपल्याला पीठही लागत नाही, व्यवस्थित पण हलक्या हाताने करायचं. आता आपल्याला हे बाजूला जे कडा आहेत ओबडधोबड झालेले आहेत ना, तर आपण एका ताटाने मोठ्या म्हणजे आपल्या पराठा साईज येईल एवढ्या ताटाने कट करून घ्या. आपण पुरी कशी कट करून घेतो किंवा झाकणाने, डब्याचं झाकण वगैरे असतं त्याने आपण याला कट करून घेऊया, म्हणजे अगदी बरोबर गोल असा पराठा तयार होईल. आता माझ्याकडे हे ताट आहे, याच्या हिशोबाने आपण याला कट करून घेऊया. आता या बाजूच्या कडा बाजूला काढून घेऊया आणि हे परत आपण पिठात मिक्स करून घ्यायचं राहिलेल्या कडा. आणि आपला हा पराठा आपण बघा अशा प्रकारे जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. आता हे बाजूला काढून ठेवूया आणि दुसरा पराठा लाटून घेऊया.
आता माझे दोन्ही पराठे लाटून झालेले आहेत. इकडे मी ठेवले दोन पराठे आणि आता आपण पुरी करणार आहोत. तर पुरीसाठी असं मोठंसं लाटून घ्यायचं चपातीसारखं आणि आपण एका ग्लासाने त्याच्या पुऱ्या करून घेऊयात. आणि हे लक्षात ठेवायचं, हे पीठ असं जे आपण त्याला झाकून नाही ठेवलं तर कडक होतं आणि अगदीच कडक झालं तर परत एकदा पाण्याचा हात लावून मळायचा आणि परत लाटायचं, नाहीतर त्याला झाकून ठेवायचं. तर आपण आता अशा पुऱ्या काढूयात. तर अशा प्रकारे आपण एक एक पोळी काढून ठेवून देऊया. अशा मी बाकीच्या राहिलेल्या पिठाच्याही पुऱ्या करून घेते आणि मग आपण एकदम तळूया आणि पराठे भाजूयात. अशा प्रकारे माझे पराठे आणि पुरी तयार झाले आहेत. इथे आमच्याकडे पराठे खाणारे कमीच आहेत, त्याच्यामुळे दोनच पराठे केलेले आहेत आणि बाकीच्या पुऱ्या केलेल्या आहेत. तर लक्षात ठेवायचं की आपण हे जेव्हा पुऱ्या लाटतो किंवा पराठे लाटतो त्यावेळी आपल्याला पीठ लावावं लागेल, कारण खाली चिटकतं किंवा आपल्याला ते लाटताना त्रास होतो. तर साबुदाण्याचं पीठ थोडंसं जास्त ठेवायचं बाजूला, नाही तर आपण एक्स्ट्राचंच पीठ करून घ्यायचं. आणि आपण जेव्हा आपण हे पराठे लाटतो त्यावेळेस आपण पीठ घेतल्यानंतर बाकीचा पिठाचा गोळा असतो तो झाकून ठेवायचा आणि हवा लागली की तो कडक होतो आणि परत आपल्याला लाटताना त्रास होतो. तर आता आपण हे पराठे भाजून घेऊया आणि पुऱ्या तळून घेऊया. तर तेल तापलेलं आहे, आपण बघूयात व्यवस्थित तापलं आहे का. थोडंसं टाकून बघायचं, अजून थोडंसं तेल गरम व्हायला पाहिजे. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण आता पुऱ्या टाकून घेऊयात आणि पुऱ्या टाकताना आपण गॅस स्लो करायचा आणि पुऱ्या आपल्याला मीडियम गॅसवरती असं तळायच्या, मीडियम फ्लेमवरती. तर आपण दोन दोनच पुऱ्या टाकूयात. मीडियम गॅसवर ठेवायचं म्हणजे व्यवस्थित ते शिजल्या जातील, तळल्या जातील. पुऱ्या टाकल्यानंतर आपण असं वरून त्याच्यावरती तेल टाकायचं. आता अशा लाईट गोल्डन होईपर्यंत आपण यांना मीडियम गॅसवर तळूयात. उलट पलट करून आपण व्यवस्थित तळून घेऊया. तर लाईट गोल्डन झालेले आहेत, आपण आता काढूया ह्या. तवा गरम झाला आहे, आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात पराठा टाकूयात. आणि लो टू मीडियमवरती आपण हा पराठा चांगला शेकून घेणार आहोत. तर मध्ये तापमान कमी वाटलं तव्याचं की आपण थोडा वेळ गॅस फास्ट ठेवायचा. एका बाजूने पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचा.
तर वरच्या बाजूने थोडं तेल लावून परतून घेऊयात. आता गॅस थोडा फास्ट करायचा आणि आता त्या बाजूने आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा. फ फिरवून फिरवून प्रेस करून करून भाजून घ्यायचा. आपल्याला ह्या प-, पराठे भाजायला वेळ लागतो, कारण बटाट्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण असतं आणि साबुदाणामध्ये पाणी शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे भाजायला जरा वेळ लागतो. त्याच्यामुळे आपण याला कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा. जास्त जास्त गॅस फास्ट ठेवला की मग वरून करपल्या जातात आणि मग व्यवस्थित भाजले जात नाही. उलट पालट करून सर्व बाजूने व्यवस्थित आपण असं भाजून घेऊयात. आता सर्वकडून व्यवस्थित भाजला गेलेला आहे. एक तर दोन ते तीन मिनिटं आपल्याला भाजायला लागतात. तर प्रेस करून करून आपण फुगवायचा, इकडे चिरलं असल्यामुळे हवा निघून जाते आणि ते व्यवस्थित फुगले जातात. आपण आता गॅस बंद करूया आणि पराठा काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला साबुदाणा पिठापासून बटाटे टाकून आपण एक मस्तपैकी पराठे आणि पुऱ्या बनवलेल्या आहेत उपवासासाठी खास. तर बटाट्याची भाजी उपवासाची आणि कोथिंबीरीची चटणी उपवासासाठी लागते ती, आणि आपण ही दह्याबरोबर असे मस्तपैकी त्याचा आस्वाद घ्यायचा. तुम्ही अशा प्रकारे करा आणि त्याचा आस्वाद घ्या. तर व्हिडिओमध्ये मी भरपूर ट्रिक्स आणि टिप्स सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा आणि ह्या रेसिपी तुम्ही घरी करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत पाहत राहा अस्सल चवीचा, उत्तम स्वादाचा, घरच्या आपुलकीचा काटा चमचा. धन्यवाद.